घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
राष्ट्रसेवा दल म्हणजे माणूस घडविणारी प्रयोगशाळा आहे. लहान वयातच मुलांच्या मनावर समतेचे संस्कार बिंबवण्याचे कार्य राष्ट्रसेवा दलाच्या शिबिरातून केलं जातं. कुठल्याही धर्मात जरी जन्म झाला असेल तरी खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही साने गुरुजींची शिकवण या शिबिराच्या माध्यमातून दिली जाते, असे प्रतिपादन वात्सल्य मंदिर ओणीचे अध्यक्ष डॉक्टर महेंद्र मोहन गुजर यांनी केले. अद्वैत फाउंडेशन कणकवलीच्या वतीने गोपुरी आश्रम वागदे येथे आयोजित राष्ट्रसेवा दल व्यक्तिमत्व विकास शिबिर उद्घाटन प्रसंगी डॉक्टर महेंद्र मोहन गुजर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अद्वैत फाउंडेशनच्या अध्यक्ष सरिता पवार, सचिव राजन चव्हाण, गोपुरी आश्रमचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, प्रमुख अतिथी सामाजिक कार्यकर्ते दादा कुडतरकर, राष्ट्रसेवा दल प्रशिक्षक शहाजी माटुंगे, भालचंद्र मेस्त्री, मुग्धा कुळिये, बाबनी मापारी, विद्या राणे, आशाताई गुजर, हरिश्चंद्र सरमकर, वैभव कोराणे, विश्वास राशिवडे आदी उपस्थित होते. अद्वैत फाउंडेशनच्या वतीने गोपुरी आश्रम वागदे येथे नऊ ते तेरा मे दरम्यान राष्ट्रसेवा दल व्यक्तिमत्व विकास निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, सामाजिक कार्यकर्ते दादा कुडतरकर यांच्या हस्ते साने गुरुजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिबिरात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई तसेच गोवा राज्यातील शिबिरार्थी सहभागी झाले आहेत. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर म्हणाले की चांगल्या विचारांचा, चांगल्या आचारांचा आणि चांगल्या कृतीने वागणारा माणूस होणे म्हणजे व्यक्तिमत्व विकास आहे. अद्वैत फाउंडेशनच्या वतीने सरिता पवार आणि राजन चव्हाण गेली दहा वर्षे सलग राष्ट्रसेवा दलाचे शिबिर कोकण गांधी आप्पासाहेब पटवर्धन यांनी स्थापन केलेल्या गोपुरी आश्रममध्ये आयोजित करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते दादा कुडतरकर म्हणाले की राष्ट्रसेवा दलाचे शिबिर हे वेगळे रसायन असते. माणूस घडविणारी ही कार्यशाळा आहे. मनोरंजन, बौद्धिक खेळ, शिस्त आणि स्वावलंबनाच्या कृतिशील उपक्रमातून मुलांच्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडले जातात. प्रास्ताविक राजन चव्हाण यांनी केले तर आभार प्रदर्शन व सूत्रसंचालन सरिता पवार यांनी केले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.